नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय की गेल्या काही दिवसांमध्ये संपूर्ण देशामध्ये असेल किंवा राज्यामध्ये असेल, राजकारणामध्ये खूप मोठी उलथापालथ सुरू आहे. पण फक्त हे एकच क्षेत्र असं आहे का की जिथे इतक्या मोठ्या प्रमाणात उलथापालथ आहे? तर नाही, याच्यापेक्षाही अधिक प्रभावीपणे ठरणारं एक क्षेत्र आहे, ते म्हणजे शेअर मार्केट. शेअर मार्केटमध्ये फक्त इलेक्शनपुरती किंवा निवडणुकीपुरती धामधूम नसते, तिथे प्रत्येक सेकंदाला, प्रत्येक मिनिटाला एक नवीन धामधूम असते, एक नवीन उलथापालथ असते. अनेक कंपन्या येतात, अनेक नव्याने लोक पुढे येतात. या सगळ्या गदारोळामध्ये आपण राजकारणाच्या गदारोळामुळे आपण एक विसरून जातो की आपल्याकडे कार्य करण्यासाठी किंवा काम करण्यासाठी अनेक असे क्षेत्र उपलब्ध आहेत राजकारणाव्यतिरिक्त, की तिथे आपण आपलं अस्तित्व दाखवू शकतो आणि आपण एक चांगल्या मार्गाने प्रवास करू शकतो. या राजकारणाच्या कलामधनंच एक वेगळं काहीतरी तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह घेऊन येण्यासाठी आज आम्ही हा सेगमेंट मध्ये चर्चा करणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत अनिकेत मुजुमदार, जे की इक्विटी रिसर्च अनालिटिक्स आहेत आणि त्याचबरोबर स्टॉक मार्केट एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे ग्रोथअप इंडिया जी त्यांची एक कंपनी आहे त्याचे ते फाउंडर आहेत. सो त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की एकंदरीत हे सर्व काम कसं करतं ते तर जाणून घेणार आहोत, पण त्या सगळ्या आधी I P O जो आत्ता येत्या काही दिवसांमध्ये जो I P Ocha धमाका सुरू झाला, म्हणजे आपण बघतो की कोरोनानंतर जी आपली नवीन पिढी आहे ती एक अधिक प्रभावीपणे शेअर मार्केटला एक फुल फुल टाइम करिअर म्हणून आपण म्हणू शकतो की त्याच्याकडे बघते आणि त्याच्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करते. मग या सगळ्यामध्ये I P O त्यांना चांगल्या दिशेने खुणावताना बऱ्याचदा दिसतो. सो आत्ता एक I P O ह्या आठवड्यामध्ये आलाय, तो म्हणजे इंडिजिन. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण या फक्त या एका I P O पुरते आपण चर्चा करणार आहोत, मात्र त्यानंतर वेगवेगळ्या विषयांवरती माहिती घेण्यासाठी अनिकेत सर आपल्यासोबत असणार आहेत. अनिकेत, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मला विचारायला आवडेल की I P Ocha धमाका सुरू आहे या आठवड्यांमध्ये, एका मागोमाग एक एका मागोमाग I P O येत आहेत आणि त्यामुळे शेअर मार्केटमधली असेल किंवा शेअर मार्केटचे जे होल्डर्स आहेत त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची म्हणजे जसं एका एका ठिकाणी लोकसभेचे इलेक्शन चालू आहे त्याची धामधूम सुरू आहे, पण ज्यांना या राजकारणामध्ये इंटरेस्ट नाहीये किंवा त्यांचा तो पिंडच नाहीये ते लोक इकडे अधिक कार्यरत दिसतात. सो डायरेक्ट मी माझ्या पहिल्या प्रश्नाकडे येतो की हा जो इंडिजिन कंपनीचा जो I P O येतोय त्या I P O मध्ये असं वेगळं खास काय आहे की त्याच्यामुळे इतकी त्याची चर्चा चालू आहे?
सर्वप्रथम मुंबई आउटलुकचे आभार की तुम्ही मला इथे आमंत्रित केलं. इलेक्शनचा काळ चालू आहे, सर्वत्र इलेक्शनची धामधूम चालू आहे, वोटिंग, प्रचार, या सर्व I P Os बऱ्यापैकी खूप साऱ्या कंपनीजने I P O आज मार्केटमध्ये आणलेले आहेत. त्यापैकी इंडिजन नावाची ही कंपनी खूप छान त्याचं ॲक्च्युअल बॅकग्राऊंड आहे. आपण त्याबद्दल मी सगळंच सांगणार आहे की त्याचा टाईमलाईन, I P ओची, त्याचा बॅकग्राऊंड, त्याचा फायनान्शियल्सबद्दल आपण थोडं बोलूयात आणि एकंदर जी एम पी काय काय त्याच्यामधले जे काही मार्केटमध्ये टेक्निकल गोष्टी असतात ज्या सामान्य लोकांपर्यंत कदाचित तसं पोचत नाहीत, तर त्यावर आपण थोडी चर्चा करू आणि एक फायनल कन्क्लुजन सांगेन की या I P ओला आपण अप्लाय करायला हवं की नाही आणि करायला हवं तर तो कुठपर्यंत आपण ते stocks होल्ड केले पाहिजे, त्या सर्वांवर आपण एकत्रित आज चर्चा करूयात.
सो मी तेच डायरेक्ट केलं की ही कंपनी कशामध्ये कार्यरत आहे. मुळात तर कुठलीही कंपनी आली का तिचा पहिले फोलिओ बघितला जातो, त्याच्या आधी पण ती कंपनी कुठल्या क्षेत्रामध्ये काम करते. तर या इंडिजिन कंपनीबद्दल काय सांगाल, तिचं कार्यक्षेत्र नेमकं कुठलं आहे?
सी, आपण इंडिजिन कंपनीबद्दल जर बेसिकली बघायला गेलो तर लाईफ सायन्स सेक्टर जे आता इमर्जिंग सेक्टर आहे सध्या, तर त्या लाईफ सायन्स सेक्टरमधली सर्व्हिस प्रोव्हायडर ही कंपनी आहे, राईट? सो या कंपनीचं मेन काम जे आहे की या सेक्टरमध्ये असणाऱ्या ज्या कंपनीज आहेत, ज्या आपण म्हणू की मेडिकल इक्विपमेंट्स तयार करतात किंवा जे बाय बायोफार्माटिकल फार्मा फार्मास्युटिकल्स प्रोड्यूस करतात, अशा कंपनीजना सर्व्हिस प्रोव्हाइड करणं, त्यांची मार्केटिंग करणं, त्यांचे कंप्लेंट रेड्रेसल्स बघणं. ओके, त्यानंतर आपण बघूयात तर त्यांच्याकडे ड्रग डेव्हलपमेंट आहे, ओके, त्यांची मार्केटिंग करणं, त्यानंतर क्लायंट्सचे जे आपले क्लिनिकल ट्रायल्स असतात ते करून देणं, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. खरं बघायला गेलं तर ह्या कंपनीचे ग्लोबल लेवलला ट्वेंटी मोठे क्लायंट्स आहेत, वीस कंपनीज आहेत ज्या ह्याच्या मोठ्या क्लायंट्स आहेत, ह्याचा प्लस पॉईंट आहे. <clears throat> दुसरं बघायला जाल तर ह्या कंपनीने दोन हजार पाचपासून तेरा नवीन ॲक्विजिशन केले आहेत कंपनीज, म्हणजे ॲक्वायर केल्या आहेत. मोठमोठ्या कंपनीज ज्या आहेत, तेरा कंपनीज या दोन हजार पाचपासून सक्सेसफुली ॲक्वायर केलेल्या आहेत. सो हा याचा एक आपण म्हणू की बॅकग्राऊंड आहे याचं. फायनान्शियल्स आपण पुढे बोलूच, बट स्ट्रॉंग बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आहे आणि येत्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये लाईफ सायन्स सेक्टर जे आहे हे खूप इमर्जिंग सेक्टर आहे. आधीही होतं, पुढच्या काळात सुद्धा हे इमर्जिंग सेक्टर आहे.
पण आता आपण जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलं की चर्चा त्याची सुरू आहे, पण त्याच्या आधी ग्रे मार्केट हा जो एक प्रकार आहे, मुळात आपल्या प्रेक्षकांना आपण सांगा की ग्रे मार्केटमध्ये धुमाकूळ घालते म्हणजे नेमकं काय, म्हणजे जे ह्या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना बट ऑब्विस माहिती असेल, त्यांच्यासाठी हा प्रश्न नवीन नसेल, पण जे पहिल्यांदा दुसऱ्यांदा I P O ला अप्लाय करत असतील त्यांच्यासाठी महत्वाचे आहे की ग्रे मार्केट म्हणजे काय, मग त्याच्यामध्ये हा I P O आता जरा सध्या चांगलं चर्चेमध्ये, तर तो नेमका काय प्रकार आहे?
सी, ग्रे मार्केट ही एक कन्सेप्ट आहे जी कन्सेप्ट इंटरनेट बेस आहे आणि ही कन्सेप्ट जी आहे ही डिमांड अँड सप्लायवर चालते. डिमांड अँड सप्लाय आणि मार्केटमधला जो रिसर्च करून एजन्सीज त्या पर्टिक्युलर I P ओबद्दल किती डिमांड क्रिएट होतो आहे ह्याचा एक अंदाज बांधणं आणि तो मार्केटसमोर आणणं, ह्याला म्हणतात G M P, grey market premium. हा कुठेही फिजिकली एक्झिस्ट नाही करत हा मार्केट, राईट? सो एखादा एखाद्या कंपनीचा जेव्हा I P O येतो त्या I P ओबद्दल मार्केटमध्ये किती उत्सुकता आहे किंवा त्या त्या मार्केटबद्दल, त्या I P ओबद्दल लोकांमध्ये किती पॉझिटिव्हिटी आहे, हे दाखवण्याचं काम जी एम पीचं आहे. Okay, so G M P हा फ्लक्च्युएटिंग असतो, डे बाय डे तो वर खाली होत असतो. बट कुठला जी एम पी आपल्यासाठी चांगला किंवा कुठला कुठला आपण टाळावा, हे हे तो जी तो I P O जेव्हा लिस्ट अनाऊन्स होतो तेव्हापासून जी एम पी स्टार्ट होतो. सो आपल्याला थोडासा जी एम पीवर लक्ष ठेवावं लागतं. ते आपण पुढे बोलूच त्या जी एम पीबद्दल.
आणि एक सर्वसामान्य जो प्रेक्षक आहे त्याच्या मनात असतं की समजा I P O मला लागला किंवा मी घेतला तर त्याच्यानंतर तो किती वेळ ठेवायचा काय लगेच विकून टाकायचा, हा एक प्रश्न त्यांना सतत सतावत असतो. म्हणजे कदाचित तो त्याच्यामध्ये दिवसभर असतो. सो ह्या स्टॉकच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल की हा किती वेळ ठेवला पाहिजे किंवा काढून टाकला पाहिजे?
सी, या स्टॉकबद्दल बोलण्याआधी मी सांगतो की कुठल्या स्टॉकचा I P O hold करावा किंवा ते stocks जर तुम्हाला मिळत आहेत तर किती दिवस ठेवावेत, हे प्रत्येक कंपनीनुसार बदलत जातं. कंपनीची प्रोफाईल, कंपनी कुठल्या बॅकग्राऊंडमधनं आली आहे, त्याचा त्याचे फंडामेंटल्स किती स्ट्रॉंग आहेत, या सगळ्या गोष्टींवर ठरतं की तो I P O किंवा ते stocks मी किती दिवस होल्ड करणार. बट बेसिकली मला इथे एक गोष्ट सर्वांना सांगायची आहे की आपण थोडंसं ट्रेडिशनल जे माइंडसेट आहे मार्केटमधला त्यातनं थोडंसं बाहेर येऊयात. आणि माझं पर्सनल असं मत आहे की ज्यावेळेस एखादा I P O येतो त्याचे फंडामेंटल्स आपण चेक करतो, त्यानंतर त्याचे त्याचे त्याचा प्रोफाईल आपण चेक करतो. सो तेव्हा जर आपल्याला असं जाणवलं की जी एम पी खूप चांगला आहे बट प्रोफाईल वाईज थोडंसं डळमळीत असू शकतं किंवा फंडामेंटल्स तेवढे खास नाही आहेत पण जी एम पी चांगला आहे, सो असे जे stocks आहेत किंवा असे जे I P Os आहेत हे आपण लिस्टिंग गेन पुरता ठेवावेत. लिस्टिंग गेन म्हणजे ज्यावेळेस तो लिस्ट होतो मार्केटमध्ये आणि तुम्हाला तुम्ही एक प्रॉफिट बुक करता, सो ते प्रॉफिट तुम्हाला जेव्हा मिळतं त्याच्या जो जो काही I P Ocha तुमचा प्राईस बँड आहे त्या प्राईस बँडच्या वर जेव्हा लिस्टिंग होते आणि तो प्रॉफिट तुम्ही घेता त्यावेळेस तो प्रॉफिट बुक करावा असं माझं पर्सनल पर्सनल मत आहे. कारण होतं असं की एक चांगला जेव्हा लिस्टिंग गेन होते, एक चांगली लिस्टिंग गेन होते त्यावेळेस मेजॉरिटी जे रिटेलर्स आहेत ते एक्झिट घेतात आणि होतं असं की तो स्टॉक परत आहे त्या लेवलला येऊ शकतो. मी प्रत्येक स्टॉक येतो असं म्हणत नाही, पण काही स्टॉक येतात. सो तुम्हाला त्याच रेटला तुम्ही नव्याने परत ते स्टॉकला एंटर करू शकता. सो माझं पर्सनल मत आहे की असे काही stocks, मी सगळ्यांबद्दल नाही म्हणते, पण असं काही ठराविक जर आपल्याला वाटलं की फंडामेंटली एखादा स्टॉक थोडासा वीक आहे बट जी एम पी चांगला आहे, तर असे स्टॉक रादर उगाचच लॉंग टर्म होल्ड करण्यापेक्षा ट्रेडिशनल माइंडसेट जो आहे त्यापेक्षा आपण प्रॉफिट बुक करावा आणि जर ते लेवल्स आपल्याला परत मिळत आहेत तर री एंटर करावं असं मला स्वतःला वाटतं.
मग आता आपण चर्चा केलीच आहे त्या स्टॉकबद्दल किंवा I P O बद्दल, तर इंडिजिन बद्दल आता तुमची जी एक्सपर्टीज आहे रिसर्च अँड अनालिटिक्स, तर या इंडिजिन I P O बद्दल तुमचं रिसर्च किंवा तुमचं अनालिटिक्स काय सांगताय?
सी, सर्वात आधी तर मी I P ओबद्दल जे मगाशी म्हटलं तसं टाईमलाईन मी सांगतो. Six May to eight May हा I P O आपल्याला अप्लिकेशन आपण करू शकतो त्या I P ओमध्ये. ह्याची लिस्टिंग तेरा मेला होणार मार्केटला. इश्यू साईज जी आहे, issue issue size in the sense कंपनीला किती पैसे मार्केटकडनं हवेत, त्याला म्हणतात इश्यू साईज, राईट? सो ही आहे अठराशे करोड, अठराशे करोडच्या आसपास. बट ह्याच्यामध्ये एक छोटंसं आपण म्हणू की एक इनसाइड गोष्ट आहे जी कदाचित लोकांनी नोटीस केली नसेल. तर हा जो अठराशे करोडचा I P O आहे, यामध्ये साधारण हजार एक आसपास करोड हे ओ एफ एस आहे. ओ एफ एस म्हणजे ऑफर फॉर सेल आणि साधारण आपण म्हणू की एक साडेसातशे सहाशे करोडच्या आसपास फ्रेश इश्यू आहे. आता ओ एफ एस म्हणजे काय आणि फ्रेश इश्यू म्हणजे काय? तर ओ एफ एसचा अर्थ असतो की ॲक्च्युअल जे stocks कंपनीच्या प्रमोटर्सने होल्ड केलेले असतात ते लोकांना विकण्यासाठी ते ऑफर करतात, त्यांना म्हणतात ऑफर फॉर सेल. आणि इश्यू प्राइस, जे इश्यू नवीन इश्यू असतात, फ्रेश इश्यू, हे नवीन शेअर्स कंपनी मार्केटमध्ये उतरवत असते. सो याच्यामध्ये मेजॉरिटी जे शेअर्स मार्केटमध्ये आणले जातात हे ओ एफ एस आहेत. सो याचा अर्थ कुठेतरी मार्केटमध्ये त्या कंपनी कंपनीमधला जो प्रमोटर असेल किंवा जो मेजर इन्व्हेस्टर आहे तो कुठेतरी बाहेर निघायचा प्रयत्न करतोय. सो हा याच्यातला एक एक त्याची पडती बाजू असं मला वाटतं की कुठेतरी त्याला बाहेर निघायचं आहे. सो यासाठी हजार करोडचा ओ एफ एस आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये <clears throat> जे आपण म्हणतोय की सातशे साठ करोड जे फ्रेश इश्यू आहे, त्या सातशे साठ करोडमध्ये सुद्धा दोन विभागणी आहे की हे सातशे साठ करोड कंपनी कुठे यूज करणार आहे. तर त्याच्यापैकी चारशे करोड जे आहेत हे साधारण त्यांचे डेट रिपेमेंटला जाणार आहेत, म्हणजे त्यांच्यावरचे जे कर्ज आहे हे कर्ज रिपेमेंट करण्यासाठी चारशे करोड वापरले जाणार. आणि त्यापैकी तीनशे साठ करोड जे आहेत हे नवीन ॲक्वायझिशन करण्यासाठी, म्हणजे नवीन ज्या कंपनीज आपण ॲक्वायर करतो त्यासाठी तीनशे साठ करोड वापरले जाणार. म्हणजे खरं बघायला गेलं तर अठराशे करोडपैकी ॲक्च्युअल युटिलायझेशन आपण फंडचं म्हणाल तर तीनशे साठ करोड आहे, राईट? सो मला असं वाटतं की हा ही एक पड पडती बाजू ही माझ्या दृष्टीने असं मला वाटतंय. ही जर आपण थोडीशी बाजूला ठेवली तर जी एम पी खूप छान आहे. बाकी कंपनीचं जे जे प्रोफाईल आहे किंवा कंपनी ज्या सेक्टरमध्ये काम करते हे स्ट्रॉंग आहे. सो आपण ह्या बाजूला थोडंसं आपण बाजूला ठेवलं तर कंपनी स्ट्रॉंग आहे. सो आपण आता या कंपनीच्या फायनान्शियल्सकडे वळू. फायनान्शियल्स असे मी तुमच्याबद्दल मोठे नाही मानणार आहेत, अगदी छोटे फायनान्शियल्स आपण जे जे वेबसाईटवर पण अवेलेबल आहेत, जे गुगलवर पण अवेलेबल आहेत, हे असे फायनान्शियल्स सांगतो. फक्त त्याच्यामध्ये आपण इनसाइड काय गोष्टी अजून बघू शकतो हे सांगणं माझं काम आहे, राईट? सो दोन हजार एकवीस, बावीस आणि तेवीस अनुक्रमे त्यांचं जे रेव्हेन्यू आहे, ज्याला सेल्स आपण रेव्हेन्यू म्हणतो, तो एकवीस साली नऊशे सहासष्ट करोड, बावीस साली सोळाशे करोड आणि तेवीस साली तेवीसशे करोड असं त्यांचा रेव्हेन्यू, वाढता रेव्हेन्यू आहे. सोबत त्यांचं प्रॉफिटसुद्धा one forty nine crore, one sixty four crores and two sixty six crores, तो सुद्धा वाढता आहे, वाढता आहे.
ग्राफ वाढताय त्यांचा.
बट तुम्ही त्याला जेव्हा पर्सेंटेजमध्ये कॅल्क्युलेट करता, मेन पर्सेंटेज आहे, सी, ज्यावेळेस तुम्ही रेव्हेन्यू वाढता आहे, प्रॉफिट वाढताय, बट जोपर्यंत तुम्ही त्याला टक्क्यांमध्ये कॅल्क्युलेट नाही करत तोपर्यंत त्याचं ॲक्च्युअल तुम्हाला गणित नाही कळणार. सो तुम्ही टक्क्यांमध्ये जेव्हा कॅल्क्युलेट करता त्यावेळेस एकवीस दोन हजार एकवीस साली सोळा टक्के, बावीस साली दहा टक्के आणि तेवीस साली साडे अकरा टक्के. म्हणजे तुम्हाला त्याचे आकडे तुम्हाला वाढताना दिसत, बट ज्यावेळेस तुम्ही टक्क्यांमध्ये कॅल्क्युलेट करता त्यावेळेस सोळा, दहा आणि साडे अकरा हे फ्लक्च्युएशन तुम्हाला बघायला मिळतं. सो यासाठी थोडंसं इन्व्हेस्टरने आज जाऊन थोडंसं रिसर्च करायला हवं. असं नाही की फक्त तुम्हाला यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला एखादा एखादं एक व्हिडिओ येतो आणि त्याच्यावर फक्त तुम्हाला इन्फ्लुएन्स केलं जातं. तर कृपया अशा व्हिडिओजपासून लांब राहा, असे इन्फ्लुएन्स होऊ नका. थोडंसं स्वतःचा रिसर्च करा आणि हा रिसर्च केल्यानंतर तुम्हाला कळतं की कंपनीमध्ये जसं प्रत्येक कंपनीचं <clears throat> जशी एक पॉझिटिव्ह साईड असते तशी एक निगेटिव्ह साईडसुद्धा असते. सो आपण ह्या दोन्ही बाजू बघ बघा बघायला हव्या, ठीक आहे. सो आपल्या पॉझिटिव्ह साईड्स पण बघून झाल्यात, निगेटिव्ह साईड्स पण बघून झाल्यात. दुसरी अजून एक पॉझिटिव्ह साईड मला आत्ता आठवली या कंपनीची अशी आहे की ह्या कंपनीमध्ये ट्वेंटी पर्सेंट त्यांचे जे एम्प्लॉईज आहेत हे हायली एज्युकेटेड, म्हणजे they R M D, त्यां त्यांनी त्यांनी एम बी बी एस केलेलं आहे, त्यांची त्यांची पी एच डी आहे फार्मामध्ये. सो हे असे हायली क्वालिफाईड एम्प्लॉईजसुद्धा ट्वेंटी पर्सेंट आहेत त्या त्या कंपनीजमध्ये. सो आपण फायनान्शियल बघितलं, आपण कंपनीचं बॅकग्राऊंडसुद्धा बघितलं आहे. तुम्हाला मी सांगितलं की त्याचा त्यांनी जो इश्यू आणला आहे अठराशे करोडचा, त्यापैकी किती ओ एफ एस आहे आणि किती फ्रेश इश्यू आहे. सो माझ्या दृष्टीने मी तुम्हाला हे कंपनीचं बॅकग्राऊंड सांगितलेलं आहे.
सो आता तुम्ही म्हणजे कंपनीचं बॅकग्राऊंड सांगितलं, जी एम पी मध्ये पण त्याची पॉझिटिव्हिटी सांगितलात, पण मी थोडं सर्वसामान्यांच्या दृष्टीने प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो की ॲज अ इन्व्हेस्टर या I P O मधनं, सी बट ऑब्विस इथे जो येतो तो प्रॉफिट कमवण्यासाठी किंवा चांगले रिटर्न्स घेण्यासाठीच येतो. सो एकंदरीत आपण जे कंपनीचे तुम्ही आता कुंडली मांडलात तर त्याच्यातून मी एक सर्वसामान्य इन्व्हेस्टर म्हणून तुम्हाला विचारू इच्छितो की किती अपेक्षा ठेवली पाहिजे, किती पर्सेंटेज अपेक्षा ठेवली पाहिजे की यातनं मला चांगले रिटर्न्स मिळतील?
नाही, प्रश्न चांगला आहे. जी एम सर्वात आधी मी जी एम पी सांगतो. जी एम पी चालू आहे दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ रुपये पर शेअर म्हणजे जी एम पी दोनशे साठ. याचा अर्थ काय की peoples are ready to pay two sixty rupees above price band. ठीक आहे. म्हणजे मी एखाद्या प्रोडक्टला मॅक्झिमम प्राईस काय देऊ शकतो जर ती मला विकत घ्यायची आहे, तो जी एम पी. सो तो तो रायझिंग आहे, दोनशे साठ रुपये चालला आहे, जो की खूप चांगला आहे प्राईस बँडच्या दृष्टीने. आपण ह्या I P ओमधनं जर रिटर्न्स बघाल, रिटर्न एक्सपेक्ट कराल, तर साधारण माझ्या दृष्टीने पंचावन्न ते साठ टक्क्यांपर्यंत एका इन्व्हेस्टरने यातनं एक्सपेक्ट करायला हवेत, जे की ह्यूज रिटर्न्स आहेत. हे रिटर्न्स तुम्हाला साधारण एक I P O listing होईपर्यंत, म्हणजे साधारण एक आठ ते नऊ दिवसाचा वेळ असतो हा. या आठ ते नऊ दिवसामध्ये तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर जर तुम्हाला fifty five to sixty percent तुम्ही रिटर्न एक्सपेक्ट करताय, तर हा खूप मोठा रिटर्न आहे, राईट? सो जी एम पीच्या दृष्टीने fifty five fifty five to sixty percent हे माझं मी एक्सपेक्ट करतो या या I P ओकडनं.
सो मी माझ्या शेवटच्या प्रश्नाकडे येतो सर, की मला विचारायला आवडेल की तुमच्या मते सी आता किती आपण इन्फॉर्मेशन मांडली, किती चांगली पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन दिली, निगेटिव्ह इन्फॉर्मेशन दिली, तरी इन्फ्लुएन्स लोक यामध्ये कमी होतात, कारण की I P O पर्यंत जी लोकं पोहोचतात त्यांचा अभ्यास खूप मोठा असतो किंवा बऱ्यापैकी असतो. जे लोक नवीन आहेत, मी पुन्हा पुन्हा तोच प्रश्न का विचारतो की नवीन लोक हे व्हिडिओजच्या माध्यमातून किंवा न्यूजच्या माध्यमातून शेअर स्टॉककडे किंवा I P ओकडे जात असतात आणि जे एक्सपर्ट असतात ते त्यांच्या त्यांच्या स्टडीनी तिथे पोहोचतात. पण माझ आपलं न्यूज चॅनल असल्यामुळे, आपण लोकांना सर्वसामान्यांचं नेतृत्व करत असल्यामुळे आपण प्रश्नाचा पण माझा टोन तोच असेल कदाचित, त्यामुळे मी शेवटच्या प्रश्नाकडे येतो की तुमच्या मते ॲज अ इन्व्हेस्टर याचं कन्क्लुजन काय द्याल तुम्ही?
इंडिजिन या कंपनीचं कन्क्लुजन म्हणाल जाल तर मी माझं पर्सनल मत आहे, गो फॉर it. या I P Ola apply करा, खूप चांगले रिटर्न्स तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. बट मी परत एकदा ही गोष्ट सांगतो की हा I P O फक्त लिस्टिंग गेनसाठी करावा असं माझं पर्सनल मत आहे. बाकी तुम्ही तुमच्या पर्सनल अभ्यासाने जर तुम्हाला असं वाटतंय की हा स्टॉक मी लॉंग टर्म होल्ड करू शकतो, तर it's your decision, काही माझं मन. बट माझं पर्सनल असं मत आहे की हा I P O listing gain जेव्हा होईल त्यावेळेस त्यातलं प्रॉफिट बुक करावं आणि इन केस तुम्हाला वाटलं की पुढच्या एखाद्या महिन्यामध्ये की हीच प्राईस तुम्हाला परत मिळाली री एंटर करण्यासाठी, तर री एंटर करावं. म्हणजे तुम्ही तुम्ही तुमचा प्रॉफिट बुक करून घेता आणि फ्रेश कॅपिटल परत तुम्ही लावू शकता, राईट? सो माझं याचं कन्क्लुजन असं आहे की इंडिजिन कंपनी जी आहे ही बॅकग्राऊंड वाईज, याचा प्रॉफिट मार्जिन वाईज खूप चांगली आहे, खूप व्यवस्थित आहे. थोडेसे काही निगेटिव्ह शेड्स असतात प्रत्येक कंपनीला, सो ते आपण आपल्या दृष्टिकोनातून आपण थोडं थोडं नजर नजरअंदाज करून जी एम पीवर जर फोकस केलं तर हा I P O खूप चांगला आहे आणि याला तुम्ही अप्लाय करू शकता.
धन्यवाद सर, वेळात वेळ काढून तुम्ही महत्त्वाची माहिती आपल्या मुंबई आउटलुकच्या प्रेक्षकांना दिलात. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की जर तुम्हाला अशा पद्धतीचे व्हिडिओज किंवा अशा पद्धतीची माहिती आपल्या चॅनलवर पाहिजे असेल आणि सरांना पुन्हा पुन्हा मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या चॅनलवरती बोलवायचं असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. धन्यवाद.